आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहोत. खरं तर पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती जो आहे तो काही वेळापूर्वीच मिरवणुकीमध्ये सहभागी होणार होता, परंतु आता सहाची वेळ दिल्यानंतर देखील दीड ते दोन तास होऊन गेलेले आहेत, परंतु अद्यापही हा जो रथ आहे तो जागीच उभा आहे. आपल्यासोबत विश्वस्त आणि उत्सव प्रमुख पुनीत बालन सर आहेत. सर, आपण पाहिलं तर दहा दिवस आपण मनोभावे बाप्पाची सेवा केली, आज आपण बाप्पाला निरोप देतोय, त्याबद्दलची पहिली भावना काय?
आज आनंद पण आहे की आज विसर्जन मिरवणूक चांगल्या पद्धतीने साजरा व्हावी, पण त्याच्यासोबत थोडं दुःख पण होतं की आपला बाप बाप्पा आज त्याला आम्ही निरोप देऊन तो आपल्या घरी जाईल, त्याचं दुःख पण आहे.
नक्कीच सर, परंतु मागच्या वर्षीच्या तुलनेत आपण यंदाचं जे नियोजन केलं होतं तर मिरवणुकीमध्ये लवकर आपण सहभागी होऊ आणि लवकरच विसर्जन होईल या दृष्टिकोनातून हे सर्व नियोजन करण्यात आलं होतं, परंतु अद्यापही दोन तास उलटून गेले आहेत, रथ जागच्या जागीच आहे.
बघा, नियोजन आम्ही नाही केलं, नियोजन पोलीस प्रशासन करतात. त्यांनी मंड सगळ्या मंडळांशी चर्चा करून जे वेळपत्रिका दिली त्याच्या हिशोबाने सहा वाजता आम्ही तिला पुतळ्यावरनं मार्गस्थ होणार होतो. साडेसहाला बेलबाग चौकातून क्रॉस करणार होतो. आम्ही पावणे सहापासूनच रेडी आहे. आम्ही विनंती केली आहे की आम्हाला लवकरात लवकर मुख्य मिरवणुकीत सहभाग करावी.
काही वेळापूर्वी आपले डी सी पी जे आहेत त्यांनी तुमच्याशी बातचीत केलेली आहे, काय नेमका तोडगा काढलाय?
तोडगाचा प्रश्न नाही आहे, ते आले होते, आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही पावणे सहापासून तयार आहे, आम्हाला मुख्य मिरवणुकीत लवकरात लवकर सहभाग करावी हे आम्ही विनंती केली आहे.
नक्कीच सर, परंतु यंदाचं वेगळे पण काय पाहायला मिळेल? हा जो रथ जो आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने सजवला गेलेला आहे. गणेश रत्न रथ यावर्षी सा साकारण्यात आलेला, त्याबद्दल थोडक्यात काय?
जी <clears throat> यावेळीची जी रथ आहे ते श्री गणेश रत्न रथ आहे, फुलं आणि रथ रत्नाचं रथ आहे आणि त्याच्यात जेव्हा लाडका बाप्पा विराजमान होतो त्याची शोभाच वेगळी आहे.
सर, खरं तर या दहा दिवसात मागे वळून पाहताना एखादी अशी आठवण जी तुम्हाला आयुष्यभर कायम स्मरणात राहील?
नाही, दहा दिवसात हे बघा, उत्साह, धार्मिकता, पाव पावित्र्य आणि परंपरा जपून हा उत्सव साजरा झाला आहे. या दहा दिवसात असे एक आठवण सांगू नाही शकत, अनेक प्रसंगी येतात बाप्पाच्या सेवा करताना आणि सगळे प्रसंगी आमच्यासाठी आयुष्यभर ते आमच्या हृदयात असणार.
तर आम्ही काही कार्यकर्त्यांशी देखील चर्चा केली, त्यांनी देखील तुमच्या मार्गदर्शनाखाली सर्व जे नियोजन आहे योग्य पद्धतीनं केलं, त्यांचं जे काही मार्गदर्शन तुमच्या कार्यकर्त्यांना लाभलं, रोजचा रोज तुमचा संवाद व्हायचा, कार्यकर्त्यांशी एक नातं जोडलं जातं या दहा दिवसांमध्ये, त्याबद्दल
हे बस कार्यकर्ते, आज मी उत्सव प्रमुख किंवा विश्वस्त हे व्यवस्थेचा भाग आहे, मी पण एक कार्यकर्ता आहे आणि आमचे जेवढे कार्यकर्ते असतील, आज हजार बाराशे कार्यकर्ते महिला आमच्यासोबत, आम्ही एक भाऊ रंगारीचे परिवार आहे आणि परिवारसारखा राहतो.
खरं तर डीजे मुक्त गणेशोत्सवाचा यंदाचा जो मुद्दा तो फार चर्चेत राहिला, परंतु आज आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर डीजे वाजत आहे, काय सांगाल यावर?
मी एवढंच सांगेल, डीजे मुक्त गणेश उत्सवची चर्चा तर आहे, कारण आम्ही जे मंडळांना जाहिरात देतो ते आम्ही दिली नाही. पण त्याच्यातला पॉझिटिव्ह ही आहे की आमच्याकडे जेवढे मंडळ डीजेवर होते त्याच्यातले दीडशे मंडळापैकी कमीत कमी तीस टक्के मंडळ हे डीजेवरनं पारंपरिकवर आले. ते सगळे सगळे मंडळांचं मी मनापासून अभिनंदन करेल. या पुण्याचा वै गणेश उत्सव जो वैभवशाली गणेश उत्सव आहे, ह्या वर्षीपासून परि परिवर्तनाला सुरुवात झाली. पुढच्या पाच सहा वर्षात शंभर टक्के पुण्याचा गणेश उत्सव हा डीजे मुक्त होईल.
तर एक शेवटचा प्रश्न, अलका चौकात किती वाजता दाखल होईल?
आता आमच्या किती वाजता आम्ही मुख्य मिरवणुकीत सहभाग होऊ त्याच्यावर आहे, पण शंभर टक्के आम्ही बारा वाजताच्या आत प्रयत्न करू. पोलिसांनी आम्हाला मार्ग केली तर बारा सव्वा बारा वाजताच्या आत अलका चौकात आम्ही दाखल होऊ.
आणि किती पथकांचा यावेळी समावेश आहे?
दोन पथकं आहेत, श्रीराम पथक आणि रमणबाग.
धन्यवाद सर. तर हे होते श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख पुनीत बालन सर यांनी आपल्याशी संवाद साधला. खरं तर आपण पाहिलं तर दोन तास जो आहे ती मिरवणूक जी आहे ती लांबलेली आपण पाहतोय, परंतु काही वेळानंतरच ही जी ज्यावेळी ही मिरवणूक दाखल होईल आणि त्यावेळी अंदाजे त्यांनी वेळ जरी सांगितला नसला तरी आम्ही लवकरात लवकर ही विसर्जन मिरवणूक संपवण्याचा प्रयत्न करू असंही त्यांनी यावेळी सांगितलं.